Audio Jungle.
आजची आमची ही राज्य निवडणूक आयोगाची भेट होती दिनेश वाघमारे साहेबांकडे, निवडणूक आयुक्त. आगामी लो ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्याच्या अनुषंगाने आम्ही त्यांची भेट घेतली होती. सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आम्ही त्यांच्याकडे मांडला तो म्हणजे आता मागील काही वर्षापासून ज्या निवडणुका प्रभाग पद्धतीने होत आहेत, म्हणजे काही ठिकाणी तीन, काही ठिकाणी चार अशा प्रकारचे नगरसेवक निवडून आणून एक प्रभाग केला जातो, त्यासाठी म्हणून आम्ही विनंती करायला आलो होतो की ह्या प्रभाग सिस्टीम जी आहे त्याच्यामुळे प्रचंड गोंधळ होतो आहे. आताही काही ठाणे, पुणे, नाशिक, कल्याण डोंबिवली या शहरांच्या लोकसंख्या वाढलेल्या आहेत आणि तिथे तीन आणि चारचे प्रभाग करून एखाद्या निम्मा विधानसभेचा मतदारसंघ व्हावा इतपत मोठे प्रभाग झालेले आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये, मतदारांमध्ये प्रचंड संभ्रम आहे. लोकांना नक्की कोणाकडे जायचं, कोणत्या नगरसेवकाकडे जायचं, वेगवेगळ्या पक्षाचे नगरसेवक निवडून येतात, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा कामामध्ये दिरंगाई होते. यापूर्वी निवडणुका वॉर्ड निहाय व्हायच्या, जसं मुंबईला आता होतात त्याप्रमाणे व्हायच्या, आणि आमची त्यांना विनंती होती की तुम्ही या निवडणुका वॉर्डप्रमाणे घ्याव्यात. दुसरं कारण असं होतं की त्यांनी मध्येच सांगितलं होतं की आम्हाला व्हीव्हीपॅट प्रमाणे निवडणुका घेत व्हीव्हीपॅट देता येणार नाहीत, कारण तीन तीन चार चार उमेदवार आहेत, त्यामुळे आम्हाला व्हीव्हीपॅटचा वापर करता येणार नाही. त्यासाठी सुद्धा आमचं म्हणणं असं होतं की तुम्ही एक वॉर्ड एक उमेदवार अशा पद्धतीने निवडणुका घ्या, म्हणजे तुम्हाला व्हीव्हीपॅटचाही वापर करता येईल. अशा प्रकारच्या मागण्या आम्ही आज त्यांच्याकडे केल्या आहेत आणि त्यांनी आमच्या या सर्व मागण्या वरिष्ठांकडे म्हणजे राज्य शासनाकडे पाठवू अशा प्रकारचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांबाबत देखील त्याच्या वेळापत्रकाबाबत देखील आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. त्याचप्रमाणे इतर ज्या काय आमच्या सूचना होत्या त्या त्यांना मांडलेल्या आहेत.
अ, एक महत्वाची सूचना जी अ, मागच्या वेळेला राज ठाकरे यांनी त्यांच्या मेळाव्यात सुद्धा केली होती की अ, मतदार याद्या एकदा तपासून घ्या, काही नावं अ, वगळली आहे, काही नावं दुबार आहेत. अ, कारण आता सध्या महाविकास आघाडी सुद्धा याच अनुषंगानं आरोप करते आहे महायुती सरकारवर. या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
आत्ता या राज्य शासन राज्य निवडणूक आयोगाच्या बैठकीनंतर आम्ही आता एक वाजता चोकलिंगम साहेब म्हणजे मुख्य निवडणूक अधिकारी यांची भेट घेणार आहोत. हे सर्व मुद्दे आहेत म्हणजे जे निवडणूक मतदार याद्या आहेत, आमची त्यांना अशी मागणी राहील की तुम्ही आता विशेष पुनरीक्षण कार्यक्रम दोन हजार पंचवीस आता ताबडतोब राबवा. ज्याप्रमाणे विधानसभेच्या निवडणुकांच्या आधी त्यांनी एक विशेष पुनरीक्षण कार्यक्रम घेतला होता, तो कार्यक्रम तुम्ही या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी घ्या, जेणेकरून हा जो दुबार मतदार किंवा मतदार याद्यांमधला घोळ, त्याबरोबरच अठरा वर्षावरील आता जे जे मतदार होणार त्यांनाही नोंदणी करता येईल. त्यासाठी म्हणून आमची त्यांच्याकडे मागणी राहणार आहे की तुम्ही ताबडतोब एक विशेष पुनरीक्षण कार्यक्रम राबवा. जसं बिहारमध्ये आता जो राबवला जातो तसा या धर्तीवरती आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा घेण्यात यावा अशी मागणी आता आमच्या आमची त्यांच्याकडे राहणार आहे.
मांडलेला आहे का की दुबार मतदार मोठ्या प्रमाणात होत आहेत, त्याच्यामुळेच काही विश्वासाचा प्रश्न जो आहे तो मतदारांच्या मनामध्ये कायम आहे?
नक्कीच मांड मांड आता राज्य निवडणूक आयोगाकडे मांडलेला आहे आणि आता मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे देखील मांडणार, कारण संपूर्ण माध्यमांमध्ये किंवा एकूणच ज्या चर्चा सुरू आहेत आणि त्याच्यामध्ये संशयाला नक्कीच वाव आहे. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये देखील आम्हा सर्व आम्ही जे उमेदवार होतो आम्हा सर्वांना जे काही अनुभव आले ते देखील आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आणि या ज्या मतदार याद्यांमधला घोळ आहे हा पहिला मिटवा, त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या, अशी आमची आग्रही मागणी राहील.
महाविकास आघाडी जे आरोप करते आहे त्या आरोपामध्ये तुम्हाला तथ्यता वाटते आहे का?
महाविकास आघाडीचे एक पत्र
कारण त्यांनी हे पत्र विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी लिहिलेलं होतं, त्यात त्यांचं असं म्हणणं होतं की प्रत्येक मतदारसंघात दहा हजार साधारणपणे वोट जे आहे ते सेट करण्यात आलेले आहे, जे आपल्याला मतदान करू शकतात त्यांचे त्यांची हिरव्या रंगाने नावं केली गेली, जे करू शकत नाही त्यांची लाल रंगाने केली आणि ही निवडणूक आयोगा पुढे सादर करून तसे सेट केले गेले असा आरोप महाविकास आघाडीने.
जे मुद्दे सरफेसवर आले आहेत त्यामध्ये शंका घेण्यास नक्कीच वाव आहे, कारण आम्ही ज्या निवडणुका लढलो त्यामध्ये जो निवडणुकांचा किंवा मतदानाचा टक्का वाढला हे पण आम्हा सर्वांना अनाकलनीय आहे. कारण साधारणपणे सहा वाजेपर्यंत मतदान केंद्रावरती अजिबात गर्दी नव्हती, मतदान केंद्र वाढली होती, परंतु जेव्हा नंतर जे आकडे हातात आले, जे निदर्शन आले ते प्रचंड वाढलेले होते. त्याच्यामुळे या सर्व शंकांना नक्कीच वाव आहे आणि त्याचं निराकरण शासनाकडून किंवा किंवा सरकारकडनं झालं पाहिजे.
मुंबईमध्ये जशी वॉर्ड न्याय पद्धत आहे, एक वॉर्ड एक उमेदवार, तशीच पद्धत नेमक्या कोणकोणत्या महापालिकांमध्ये अवलंबली जावी असं तुम्ही विनंती?
आमचं म्हणणं असं आहे की ठाणे, कल्याण डोंबिवली, पुणे, नाशिक, संभाजीनगर, नागपूर, नवी मुंबई या सर्व महानगरपालिका ह्या मुंबईप्रमाणेच आहेत आणि त्या तिथं वॉर्ड निहाय निवडणुका घेतल्या जाव्यात अशी आमची आग्रही मागणी आहे.
नवी मुंबई. हा, बोला बोला
सर आतमध्ये आहे.
बोला.
सर, आपण मागणी केलेली आहे एक वॉर्ड एक उमेदवार अशी, सोबतच मतदार याद्यांमधला घोळ संपल्याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नाही, ही प्रमुख मागणी मनसे करता आहे. तुम्ही काय सांगाल? कारण मविआने सुद्धा मतदानाच्या पूर्वी त्यांनी दिलेलं एक पत्र प्रकाश झोतात आलेलं आहे.
कसं आहे, लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे आणि तो संभ्रम जर दूर तुम्हाला लोकशाहीमध्ये जर करायचा असेल तर खास करून जी मागणी विरोधी पक्ष किंवा आम्ही यांनी जी केलेली ती मागणी ताबडतोब राज्य सरकारने आणि निवडणूक आयोगाने ती मान्य केली पाहिजे. त्यासोबत आता मुंबई शहरामध्ये दोनशे सत्तावीस नगरसेवक आहेत, तर प्रत्येक वॉर्डला एक नगरसेवक असतो. त्याप्रमाणे संपूर्ण ज्या राज्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या ठिकाणी एक एकच नगरसेवक असला पाहिजे अशी आग्रहाची मागणी आहे. शिवाय व्हीव्हीपॅट जी आहे ती व्हीव्हीपॅट आता ग्रामीण भागामधल्या ज्या निवडणुका नगर महानगरपालिकेच्या होणार आहेत त्यामध्ये त्यांनी ते न करण्याचा, व्हीव्हीपॅट न वापरण्याचा निर्णय घेतलेला आहे. तो न वापरण्याचा निर्णय घेतल्यामुळे आता आम्ही आणखीन कोणावर विश्वास ठेवायचा? निदान आम्हाला तो एक विश्वास होता की बाबा व्हीव्हीपॅटमध्ये आमचं मतदान आम्हाला कळेल, पण एकेका माणसाला मतदाराला चार चार मतदान करायला लागतो, मग तो चार वेळा ते बघणार का व्हीव्हीपॅट? आणि म्हणून ती व्हीव्हीपॅट ही एकच जर बघायची असेल तर एकच प्रभागाप्रमाणे नगरसेवक निवडून येणं गरजेचं आहे. आणि चार चार नगरसेवक जर निवडून आले तर वेगवेगळ्या पक्षाचे नगरसेवक असतात तर त्यांच्यामध्ये श्रेयवादाची लढाई होते, अडचणी निर्माण होतात. शिवाय व्हीव्हीपॅटमध्ये जर आम्ही ऑब्जेक्शन वगैरे घेतले तर पाच टक्केच मतदान काढून तुम्ही आम्हाला चेक करायला लावता. पाच टक्के का? आम्हाला प्रत्येकाला अधिकार आहे आम्ही मतदान केलेलं कुठे गेले ते बघण्याचा. त्यामुळे जिथं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे तिथल्या सगळ्याच मतांची आकडेवारी आम्हाला मिळाली पाहिजे. आणि त्याच्यामुळे याच्या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाने दखल घेतली पाहिजे. ती एक स्वायत्त संस्था आहे. मला वाटतं सरकारच्या कुठल्याही गोष्टीच्या ज्या जर सूचना असतील तर त्या सूचना बाजूला ठेवून त्यांनी लोकांची जी आग्रहाची मागणी आहे त्याचा विचार करायला पाहिजे.
नांदगावकर सर, उद्या मराठी एकीकरण समितीच्या वतीनं कबूतरखाना परिसरामध्ये आंदोलन केलं जाणार आहे. त्यांनी आवाहन केलेलं आहे सगळ्या मराठी माणसांना की त्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. मनसेची या संदर्भामध्ये काही काय भूमिका आहे?
अजून आम्हाला त्याचा काही संपर्क झालेला नाही. कदाचित साहेबांना केला असेल तर आम्हाला माहिती नाही, पण अजून त्याची कल्पना नाही. मध्यंतरी मध्यंतरी त्यांनी अशाच प्रकारचा तो मराठी भाषेसाठी पण एक आंदोलन घेतलं होतं, त्यावेळेला त्यांनी आमच्याशी संपर्क केलेला नव्हता. परंतु त्याच्यानंतर त्यांनी आमचे नितीन सरदेसाई त्यांच्याशी संपर्क केला आणि मग नितीन सरदेसाई गेले होते. त्याच्यामुळे त्यांनी आता जर संपर्क केला तर निश्चितपणे पक्षप्रमुख त्याच्यावरती विचार करू शकतात.
पण कबुतरांच्या बाबतीत एकंदरीतच मनसेची भूमिका काय असणार आहे? कारण आपण बघितलं की अगदी चालते फिरते कबूतरखाने सुरू करण्यापर्यंत मजल गेलेली आहे. अनेक जैन मुनी हे आम्हाला शस्त्र उचलावं लागेल अशा पद्धतीची भाषा सुद्धा कबूतर.
नाही, कुठल्याही जैन मुनींनी तसं काही बोललेलं नाही. एक निलेश जैन मुनी नावाचे सन्माननीय मुनी आहेत, तेच एकटे बोललेले आहेत. बाकी तुम्ही जर पाहिलं तर आता सुप्रीम कोर्टाने पण ती त्यांनी जी याचिका केली ती त्या ठिकाणी दाखल करून घेतली नाही. शिवाय माझं असं म्हणणं होतं त्याच्यामध्ये की जर माणसं महत्वाची आहेत की कबुतरं महत्वाची आहेत त्याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि त्याच्यामुळे शेवटी माणसं जगली तर ती कबुतराला खाणं घालतील ना, पण त्या कबुतरांमुळे जर आमचा जीव धोक्यात येणार असेल तर त्याचा माणुसकीच्या दृष्टिकोनातून विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी त्या दिवशी असं म्हणालो होतो की मला असं वाटतं की खरंच जीवदया आणि भूतदया आम्हालाही करायला वाटते, आम्ही करतो, पण याचा अर्थ असं नाही की लोकांना त्रास होतो आणि आपण भूतदया जीवदया करत बसायचं. त्यापेक्षा ज्या ज्या सोसायटीमध्ये आपण आपले फ्लॅट घेता त्या त्या सोसायटीमध्ये आपण आपल्या स्विमिंग पूल घेतो, जिम घेतो, खेळायची मैदान ठेवतो. मग एखादा कबूतरखाना जर बाजूला उभा केला तर काय बिघ बिघडणार आहे तिथे? तो करा, म्हणजे काय होईल, जवळच्या जवळ तुम्हाला लगेच तिकडे दाणा पाणी जाता येईल, आम्हालाही जाता येईल. बरं, ह्याच्यात तुम्ही ऐंशी नव्वद टक्के जैन समाज विरोधात आहे. जैन समाजाला कळलंय, डॉक्टर ऋषभ कोठारे नावाच्या माणसं एका डॉक्टरांनी त्याच्यापासून काय नुकसान होते ते सांगितलेलं आहे. आणि त्याच्यावर माणसांना महत्व देणं, हे आरोग्याची काळजी घेणं, पर्यावरणाचं नुकसान होणार नाही हे पण घेणं महत्वाचं आहे. त्यामुळे आणि कोर्टाने जो निर्णय घेतलेला आहे, आम्ही कोर्टाच्या निर्णयाच्या बाजूने आहोत, मुंबई महानगरपालिकेच्या बाजूने आहोत.
साहेब, साहेब, एक मिनिट. साहेब, नांदगावकर साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तू सांग.
नाही नाही अ, नांदगावकर साहेब, मराठीत एक प्रश्न आहे. ठाणे ठाणे महापालिकेने जो इलिगल बिल्डिंग्स होत्या त्याच्यावरचा जो कर आहे तो माफ करण्याचा निर्णय एकनाथ शिंदेंनी घेतलेला आहे. असं म्हणलं जातं की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मतदारांना खुश करण्यासाठी शिंदेंनी सरकारवर भुर्दंड पाडलाय आणि हा निर्णय घेतलेला आहे.
नाही, सरकारची परिस्थिती पाहिली तर आर्थिक परिस्थिती फार काही चांगली नाही. राज्य सरकारमधल्या लोक बसणाऱ्या लोकांनी विचार करण्याची आवश्यकता आहे की आता साडेनऊ हजार कोटीचं, लाख हजार कोटीचं कर्ज आपल्या डोक्यावर ऑलरेडी आहे. अजून किती कर्ज घ्यायचं आणि किती आपण काय करायचं त्याचा विचार करण्याची आवश्यक आवश्यकता असं मला वाटते.
सर, एक शेवटचा प्रश्न.
अरे यार,
मंत्रालयामध्ये आता स्मार्टफोन असणाऱ्या व्यक्तींनाच प्रवेश दिला जाईल अशा पद्धतीची एक नियमावली येते. ऑनलाईन प्रवेश दिले जातील. त्यामुळे गावातून येणाऱ्या, ग्रामीण भागातून येणाऱ्या ज्यांच्याकडे स्मार्टफोन नाही.
आता सगळं मला वाटतं हे सगळे नंतरचे विषय राहतात. आधुनिक भारतामध्ये आधुनिक गोष्टी घडायला पाहिजेत, पण या आधुनिक भारतामध्ये लोकांचा लोकशाहीवरील विश्वास जो आहे ना तो आता कमी होत चाललेला आहे. आणि म्हणून निवडणुकीच्या दृष्टिकोनातून त्यांनी बॅलेटवरती म्हणजे मतपत्रिकेवरती निवडणूक जर घेतली तर त्याचा फायदा चांगला होईल.
मांसाहार बंदी पंधरा ऑगस्टला. कल्याण डोंबिवली महापालिकेनं असा निर्णय घेतलाय की पंधरा ऑगस्टला चिकन आणि मटनची दुकानं बंद राहतील. मांसाहार बंदी लागू केवळ कल्याण डोंबिवली महापालिकेने निर्णय घेतला. स्वातंत्र्य दिनाचा.
नाही, मला असं वाटतं या बाबतीमध्ये कुठल्याही धर्माचं कोणावर बंधन नसावं या मताचा मी आहे. त्याचं कारण असं की आपण आपला धर्म आहे, आपला धर्म आपण सांभाळलाच पाहिजे आणि दुसऱ्या धर्माचा सन्मान करायला पाहिजे. त्यामुळे केंद्र म्हणजे कल्याण डोंबिवलीवाल्यांनी हे अशा प्रकारचा निर्णय घेतला असेल तर मला वाटतं काय तो योग्य निर्णय असं मला वाटत नाही.